नमस्कार, मी दिया झाटे. Thane Jeevandeep वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे.
जीवनदीप शैक्षणिक संस्था पोई संचालित कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय गोवेली येथे महिलांवरील अत्याचार या विषयावर चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या अनेक वर्षापासून स्त्रियांवरील होत असलेल्या शारीरिक आणि मानसिक अत्याचाराचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे आणि अलीकडच्या काळात महिलांवरील होणाऱ्या अत्याचारांबद्दल वारंवार ऐकायला मिळते. या साऱ्यांचा विचार केला असता मास मीडिया विभागाचे प्राध्यापक राहुल तौर, प्राध्यापक सतीश लकडे आणि प्राध्यापक मोहन घारे यांच्या संकल्पनेतून महिलांच्या वाढत्या अत्याचाराला जबाबदार कोण आणि विषयांवर आधारित चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विशेषतः मास मीडियाचे विद्यार्थी सहभागी झाले होते. महिलांच्या वाढत्या अत्याचाराबाबत विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांचे भाषिक कौशल्य सुधारण्यासाठी या चर्चासत्राचा उत्तम पर्याय निवडला होता. त्यातून विद्यार्थ्यांचे भाषिक कौशल्य सुधारण्यास मदत झाली. त्याचबरोबर महिलांच्या वाढत्या अत्याचाराबाबत एकमेकांचे विचार, समाजातील स्थिती, एकमेकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन, पुरुषप्रधान संस्कृती, लैंगिक शिक्षण अशा अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. या चर्चासत्रामध्ये विद्यार्थ्यांनी महिलांवरील अत्याचाराला रोखण्यासाठी, त्याचे प्रमाण कमी करण्यासाठी अनेक मुद्दे मांडले. त्यामुळे त्यातून महिलांच्या अत्याचाराबाबत विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती आली. या चर्चासत्रासाठी जीवनदीप शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष रवींद्र गोडविंदे, प्राचार्य डॉक्टर के. बी. कोरे, उपप्राचार्य हरींद्र सोष्टे आणि यांचे मार्गदर्शन लाभले. त्याचबरोबर या चर्चासत्रामध्ये मास मीडियाच्या सर्व प्राध्यापकांचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले. त्याचबरोबर त्यांच्या आणि विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. मी प्रियंका दिघे, कॅमेरामॅन भूषण मिरकुटेसह Thane Jeevandeep Varta, Goveli.
आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत राहा Thane Jeevandeep Varta.